आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
शिराळा नगरपंचायत निवडणूक राष्ट्रवादीकडून नगराध्यक्षपदासाठी सहा, नगरसेवक पदासाठी पंचावन्न इच्छुकांच्या मुलाखती. शिराळा नगरपंचायत निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुकांनी आज अक्षरशः गर्दी केली होती. शिराळा नगरपंचायत निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता पूर्ण ताकदीने उतरणार आहे. आज माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्या संपर्क कार्यालयात पक्षाने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. यामध्ये नगराध्यक्षपदासाठी तब्बल सहा इच्छुकांनी मुलाखती दिल्या, तर सतरा प्रभागातून नगरसेवक पदासाठी पंचावन्न इच्छुकांनी उमेदवारी अर्ज सादर केले आहेत. यावेळी पक्षाचे शिराळा निरीक्षक आमदार इंद्रेशभाई नायकवडे यांनी शिवाजीराव नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली अजितदादांच्या आदेशानुसार निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला. या मुलाखत प्रक्रियेदरम्यान निरीक्षक माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील यांच्यासह प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. एकाच वेळी पंचावन्नहून अधिक इच्छुकांनी मुलाखती दिल्याने राष्ट्रवादीत उमेदवारीसाठी मोठी चुरस आणि उत्साहाचे वातावरण दिसून आले आहे. येत्या काही दिवसात पक्ष आपला अंतिम निर्णय जाहीर करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उमेदवारांसाठी झालेली ही मोठी गर्दी पाहता शिराळ्याची लढत यावेळी अत्यंत अटीतटीची होणार हे निश्चित. पुढील अपडेटसाठी पाहत रहा एम चोवीस तास.